बीएमसी हाय हाय बीएमसी हाय हाय बीएमसी हाय हाय मंदिर हमारी आस्था है मंदिर वही बनाएंगे मंदिर <स्तिक्षार्थ> हमारी आस्था है मंदिर वही बनाएंगे मुंबई इथे जैन मंदिर पाडल्याच्या निषेधार्थ वैराग येथे सकल जैन समाज बांधवांच्या वतीने काढण्यात आला मोर्चा वैराग पोलिसांना दिले निवेदन विले पार्ले पूर्वमधील कांबळीवाडी परिसरामध्ये नेमिनाथ सहकारी आवास इमारतीच्या शेजारी एक बत्तीस वर्षापूर्वीचे दिगंबर जैन मंदिर मुंबई महानगरपालिकेच्या बांधकाम पथकाने सोळा एप्रिल रोजी कारवाई करत पाडले त्याच्या निषेधार्थ आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास वैराग येथील श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिरापासून सकल जैन समाजातील माता भगिनी आणि बंधू बांधवांनी घोषणा देत शांततेत मोर्चाची सुरुवात करून वैराग पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांना निवेदन दिले यावेळी पहलगाम इथे झालेल्या आतंकवादी हल्ल्यातील शहीदांना दोन मिनिटं स्तब्ध उभे राहून श्रद्धांजली वाहण्यात आली यावेळी वैरागचे उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर आनंदलाल गांधी विमलनाथ देशमाने मानिक मडके अमोल भूमकर सुगंध एखंडे भारत रंदिवे राजवैभव गांधी तसेच जैन समाजातील उपस्थित होते पोलीस निरीक्षक साहेबांना या ठिकाणी देणार आहोत त्याच्यामध्ये असं आहे आपण की जाहीर निषेध मोर्चा विले पार्ले मुंबई येथे पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर हे मुंबई महानगरपालिकेच्या अवघे झालेली आहे ही गोष्ट अतिशय दुर्दैवी असून संपूर्ण सकल समाजाच्या भावना चुकवल्या गेलेल्या आहेत या तीव्र भावना व्यक्त करण्यासाठी आज आम्ही सगळं जैन समाज या मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासन व प्रशासनाला विशेष निवेदन देत आहोत आमच्या आप निवेदनाची आपण अतिशय जाणीवपूर्वक दखल घ्यावी तसेच विलेपार्ले येथील मंदिराचे जसं पूर्ववत होतं तसं मुंबई महानगरपालिकेने आम्हाला बांधून द्यावं ही अत्यंत कळकळीची मागणी आमची जैन समाजाची वैराग आणि वैराग परिसरातल्या जैन समाजाची आहे ही मागणी आपण वरिष्ठापर्यंत कळवून त्या ठिकाणी आमच्या जैन मंदिराचं पुनर्वसन करून द्यावं ही आमची करगडीची मागणी या ठिकाणी आहे दुसरं महत्वाचं काल काश्मीरमध्ये जो पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याड हल्ला करून आपल्या भारतातल्या सव्वीस लोकांना ज्या ठिकाणी अप... हे केलं गोळ्या घातल्या तर त्या पाकिस्तानी दहशतवाद्यांच अतिरेकांचं आम्ही या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीने धिकार त्यांचा धिक्कार करतो आणि अशा प्रवृत्ती या ठिकाणी आपल्या भारतातून नष्ट झाल्या पाहिजेत त्या ठिकाणी म्हणून त्याच्यासाठी पोलीस निरीक्षक साहेबांना या ठिकाणी या, या पत्राद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे की दहशतवादी संघटना अतिरेकी संघटना यांचा निघून झाला पाहिजे आणि आपल्या भारताच्या नागरिकांना सुरक्षा ही मिळाली पाहिजे तर अशा पद्धतीच्या मागण्या निवेदन आता आपण साहेबांना देतोय साहेब आल्यानंतर ते स्वीकार करतील त्याप्रमाणे आपण अशा मागण्यांचं निवेदन अध्यक्ष आणि सर्व समाजाच्या वतीने साहेबांना या ठिकाणी देत आहे दिवाईराज यांच्यामध्ये जा त्यांच्याना कृषि निवेदन प्राप्त झाला आहे त्याच्यामध्ये विजयपूरला मुंबई येथे पार्श्वनाथ दिगंबर मंदिर मुंबई महानगरपालिके जे काही पार्टीला आहेत जानसंघाने त्यांच्या काही भावना बोललेल्या आहेत त्या माध्यमातून त्यांनी निवेदन लिहिलेलं आहे की संभटनी पाठवावं आणि त्यांच्या काही ज्या थोडलेल्या भावना आहेत की त्यांच्याकडे पोहोचवाय त्याकरता ते निवेदन दिलेले त्यांनी प्राप्त केलेलं आहे सोबतच त्यांनी काल दिली प्रश्नमध्ये शयांनी हल्ला केला त्याच्यामुळे ते निष्पाप भारतीय नागरिक बोलले त्याच्या प्रती त्यांनी भावना व्यक्त केल्या आणि मला वाटते आपण सर्वांना त्यात दुःख आहे त्याच्या दोन मिनटं आपण सर्वांनी श्रद्धांजली मौन भागून पाहावी त्याची आत्मशांती जावी त्या मी सर्वांना विनंती करेल की आपण सर्वांनी दोन मिनटं मौन बाळ